मागच्या वर्षापेक्षा ह्या वर्षी केळीचा घड खूपच मोठा लागला आणि आज म्हटलं की केळीच्या घडापासून मस्त अशी दोन चटपटीत रेसिपी बनवाव्यात. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना केळीपासून चटपटीत होणारे असे दोन रेसिपी दाखवणार आहे. आणि एक रेसिपी ना, पहिली जी रेसिपी आहे ना ती अगदी सोपी आहे, पण दुसरी जी आहे ना ती त्याच्यापेक्षा सोपी आहे. चल पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं ना मी एक टब भरून म्हणजे साधारणतः 40 ते 45 केळी घेतलेली आहेत. तर मी अंदाजाने सांगितलेले, आता घरची केळी असल्यामुळे ना केळी थोडीशी जास्त घेतली आहेत मी. आणि इथं ना मोठ्या टपामध्ये पाणी घेतलेले आणि त्यामध्ये ही केळी काढून घेतली. त्यांना केळीची आहे ना वरची साल काढून घेतलेली आहे. तर केळीची वरची साल काढत असताना आहे ना केळीला चीक भरपूर असतो, चिकटसर असते केळी, त्यासाठी ना हाताला थोडंसं तेल लावून घेतलं, नाहीतर काय होतं केळीची साल काढता अजिबात जमत नाही. तर त्यासाठी ना हाताला थोडंसं तेल लावून घेतलं की काढायला सुद्धा अगदी सोपं पडतं आणि शिवाय ना हात सुद्धा खराब होत नाहीत. तर केळीचा जो चीक असतो ना, जर कपड्यांना सुद्धा जरी लागला ना तरी कपड्यावरचे डाग सुद्धा बघा जात नाहीत. आणि इथं ना मी सगळी केळी आहेत ना पाण्यामध्ये घालून घेतली. तर थोडंसं यामध्ये मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे ना केळी अजिबात काळी पडत नाहीत. आता इथं गॅसवर आहे ना कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये ना ही केळीची कापं आपल्याला तळून घ्यायचे. तर त्यासाठी ना अगोदर तिकडं तयारी करायची आपल्याला. तर तेल एका साईडला गरम होते, तर तोपर्यंत मी इथं ना एक वाटी मीठ घेतलेलं आहे. तर हे बारीक मीठ घेतलेलं आहे. आता मी ही तयारी करत असताना आहे ना तुम्हाला थोडंफार लक्षात आलं असेल की पहिली रेसिपी काय बनवणार आहे आपण ते. तर इथं मीठ घेतले आणि 2 वाट्या पाणी घातलेले, यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचंय, जेणेकरून जे आपण मीठ घातले ते छान या पाण्यामध्ये ना एकजीव होईल आणि मीठ तळाला बसणार नाही. आता मीठ बघा इथं परत एकदा मी छान असं मिक्स करून घेतलंय आणि मीठ पाण्यामध्ये छान असं मिक्स सुद्धा झालेलं आहे. आता एका साईडला आहे ना इथं कपड्यावरती मी केळी घेतली आणि केळी आहेत ना चांगली अशी पुसून घ्यायची आहेत. तर बघू शकता केळी अजिबात अशी काळपटसर पडलेली नाहीये, मस्त अशी पांढरी शुभ्र राहिलेली आहेत. आणि तुमच्यासाठी ही टीप आहे, जर केळीची कुठली रेसिपी करणार असाल तर केळी सोलताना सोलल्यानंतर ती मिठाच्या पाण्यामध्ये किंवा नुसत्या पाण्यामध्ये जरी घातली ना तरी ती अजिबात काळी पडत नाहीत. आता इथं ना मी किसनी घेतलेली आहे, जी आपण बटाटा किंवा वेफर किसायला घेतो ती घेतलेली आहे आणि डायरेक्ट तेलावर आपल्याला ही केळी आहेत ना किसून घ्यायची आहेत. जितकी पातळसर याची कापं कराल ना तितकीच कुरकुरीत राहतात आणि शिवाय जास्त दिवस टिकतात. आणि आता सध्या तरी आहे ना बघा सूर्यनारायणाचे उपवास चालू होणार आहेत, मग उपवासाला सुद्धा आणि मुलांना मधल्या वेळेस सुद्धा असा खाऊ एकदा करून ठेवला ना 15 दिवसातून तर मुलांचं टेन्शन जातं किंवा शाळेमध्ये सुद्धा थोडासा आहे ना वेगळा खाऊ म्हणून सुद्धा द्यायला अगदी बरा पडतो. आता ही केळीची कापं आहेत ना आपल्याला छान अशी तळून घ्यायची आणि हलकी तळून झाली की यामध्ये जे आपण मिठाचं आणि हळदीचं पाणी केलं होतं ते घालून घ्यायचे. असं केलं ना तर त्याला आहे ना एक्स्ट्रा वरून मीठ घालावं किंवा मीठ चोळावं अजिबात लागत नाही. सगळ्या बाजूनी आहे ना मीठ छान असं लागलं जातं. आणि ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की हे पाणी तडतड उडतंय तर घाबरून जाऊ नका. तेलामध्ये पाणी थोडंसं टाकलं ना तर तडतड उडतंच. आता काय झालं ना, रेसिपी करत असताना मध्येच लाईट गेली तर तुम्हाला थोडंसं दिसायला जर दिसत नसेल किंवा दिसायला थोडासा जर प्रॉब्लेम वाटत असेल तर थोडंसं समजून घ्या बरं का. आता इथं बघा ही केळीची कापं आहेत ना छान अशी तळून झालेली आहेत आणि मस्त असा रंग आलेला आहे याला. आणि बघू शकताय अगदीच लाल भडक किंवा लालबुंद अशी करून घेतलेली नाहीयेत, जशी आपल्याला बाहेर पॅकेटमध्ये मिळतात ना अगदी सेम, पण त्याच्यापेक्षा छान घरी केलेली लागतात. तर तुम्ही कधी या अगोदर अशी केळीची कापं जर केली नसतील ना मुलांसाठी तर एकदा नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा आहे ना खूप आवडतील. आणि मोकळ्या वेळेत खाण्यासाठी आहे ना अगदी भन्नाट अशी रेसिपी आहे आणि तीही घरच्या घरी. तर मुलांसाठी करते म्हणून मी एकदाच 15 दिवसाचा खाऊ करून ठेवत असती. आता इथं बघा जी केळी घेतली होती ना तर त्याच्या निम्मी केळी आहेत ना त्याचे वेफर बनवलेत आणि निम्म्या केळीचा आहे ना आपल्याला दुसरा आणि चटपटीत असा नाश्त्याला म्हणू शकता किंवा मोकळ्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा म्हणू शकता बरं का. आता इथं बघा जी दुसरी केळी होती ना ती मी पुसून घेतली, ती सुद्धा पुसून घ्यायची आणि याची आहेत ना आपल्याला अगदी अर्धा इंचापेक्षा थोडेसे मोठे काप करून घ्यायचेत. तर तुम्ही म्हणाल की ही कुठली अशी वेगळी रेसिपी आहे की याचे असे काप करून घ्यायचेत, पण खरंच एकदा ना तुम्ही या पद्धतीने काप करून आहे ना अशी रेसिपी करून बघा, तुम्हाला ना नक्कीच आवडेल. इतकी छान आणि चटपटीत लागती. आता ही केळी आहेत ना आपल्याला डायरेक्ट तेलामध्ये घालायचे. तर मी ज्या तेलामध्ये वेफर केळीचे तळून घेतले ना त्याच तेलामध्ये ही केळीची कापं छान अशी खमंग, हलकी खमंग, अगदी पूर्ण भाजायची नाहीयेत. तर अगदी आपल्याला आहे ना 70 ते 80% ही कापं चांगली अशी तळून घ्यायची. खरं सांगते, अशी रेसिपी जर तुम्ही केली ना तर मधल्या वेळेस ज्यावेळेस आपण कार्यक्रम किंवा TV बघत असतो ना तर त्यावेळेस खाण्यासाठी अगदी उत्तम आहे. आपण मोकळ्या वेळेत खातो ते कुरकुरे किंवा बाहेरचे बटाटा चिप्स असं एकदा करून ठेवा आणि महिनाभर खा, इतके छान लागतात. आता इथं ना मी हलकी तळून घेतलेली जी कापं होती केळीची तर ती काढून घेतली आणि हलकी कोमट असतानाच आहे ना इथं वाटी घेतली आणि वाटीच्या साह्याने छान असा दाब देऊन घेतला. बघू शकताय तुम्ही अगदी मस्त अशी याचे आहेत ना चिप्स झालेले आहेत. आणि तुम्ही जे चिप्स मी या अगोदर सुद्धा बनवलेत तर हे डायरेक्ट किसून बनवलेत, तर किसून न घेता असे मस्त चिप्स सुद्धा तुम्ही बनवू शकता. आणि इथं बघा हे परत आहे ना आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचेत. तर आता या वेळेला तळताना आहे ना परत डबल डबल काम नाही करायचे बरं का, डायरेक्ट आता तळून घ्यायचेत आणि खमंग असे खरपूस भाजून घ्यायचेत. बघू शकताय तेलामध्ये टाकल्यानंतर सुद्धा येत ना याचा चुरा झालेला नाही किंवा भुगा झालेला नाहीये, मस्त अशी हे कापं तळून झालेली आहेत. आता इथं ना मी एका प्लेटमध्ये ही कापं काढून घेते आणि दुसरी बॅच सुद्धा आहे ना अशी तळून घेते. तर बघू शकताय अंधार एवढा आहे आणि बाहेरचा जेवढा उजेड आहे ना त्याच उजेडामध्ये तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतेय. तुम्हाला माझा जर प्रयत्न थोडासा जरी आवडला असेल ना तर इथंपर्यंत जर तुम्ही चॅनल बघितला असेल, व्हिडिओ बघितला असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. खरं सांगते व्हिडिओ करताना थोड्याफार चुका होतात आणि जरी माझी चूक यामध्ये जरी झालं असेल ना तर कमेंटमध्ये कळवा की तुझ्याकडून अशी चूक झाली म्हणून, मी ती चूक टाळण्याचा प्रयत्न करेल. आणि खरं सांगते खूप जण कमेंट्स करतात आणि खूप जण आहे ना सांगतात सुद्धा, मनाला खूप छान वाटतं. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ना तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा. आता इथं मी तुम्हाला मसाले सांगायचं विसरले तर त्यासाठी मसाला सांगते. इथं मी चाट मसाला घेतलाय, लाल तिखट घेतले, आमचूर पावडर घेतलेली आहे आणि थोडीशी आहे ना साखर घातलेली आहे. तर साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे, साखर आवडत असेल तर घाला, पण बाहेर आपण ज्यावेळेस कुरकुरे चिप्स वगैरे खातो ते हलकेसे गोड असतात म्हणून घातलेली. आणि थोडीशी जिऱ्याची पूड सुद्धा घातलेली आणि हलकंसं मीठ घातले तर काळं मीठ सुद्धा घातलेले आणि आपलं जे रेग्युलर मीठ असतं ना ते सुद्धा घातलेले. आणि हा मसाला घालताना ना अजिबात कंजूसी करू नका, भरपूर मसाला घाला, त्याने आहे ना अगदी चटपटीत असे लागतात आणि तळल्यानंतर सुद्धा आहे ना मस्त असे कुरकुरीत राहतात, जास्त वेळ राहतात. तर मी आहे ना हे चिप्स खाऊन बघणार आहे, मस्त लागतात, अगदी तोंडात टाकले ना की विरघळतायत. आणि बाहेरचे पुड्यातले खाण्यापेक्षा घरात जर असे करून ठेवले ना एकदाच, वाव क्या बात आहे. तर तुम्ही आहे ना या अगोदर अशी ही रेसिपी जर ट्राय केली नसेल ना तर खरंच मी सांगते ना म्हणून एकदा मुलांसाठी तरी ट्राय करून बघा आणि नक्की कळवा.
आणि तुम्ही माझ्या इंस्टाग्राम आणि फेसबुकला जर फॉलो केले नसेल ना तर तिथं जाऊन सुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. आणि अशा छान छान आणि मस्त रेसिपी पाहण्यासाठी परत एकदा मेजवानी जेवणाची व्हिडिओवर यायला बिलकुल विसरू नका.